आपण पाहत आहात लोकप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगावात जल्लोषात विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसवी जयंती साजरी.
पाणी कधी आटणार नाही, भीमाची आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. अरे एकच जन्म काय हजार जन्म घेतले तरी आपल्याकडून बाबासाहेबांचे उपकार कधी फिटणार नाही. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतलच्या दे जे तो पेणार तो भुरभुरल्याशिवाय राहणार नाही. शेवटी शेवटी एवढीच बोलणार, सूरज को क्या पता चांद क्या होता है, जमी को क्या पता आसमान क्या होता है. सूरज को क्या पता चांद क्या होता है, जमी को क्या पता आसमान क्या होता है. जो जिंदगी भर भगवान के नाम पे भीख मांग के खाए ना.
बाबासाहेबांच्या नावाने घोषणांनी मालेगावात जल्लोष. निळ्या आभाळात फटाक्यांची आतिषबाजी होत होती. यावेळी माननीय खासदार शोभाताई बच्छाव व शालेय शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे व मालेगावातील नेते, सामाजिक कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना अभिवादन केले. बौद्धगया संविधान पुस्तक तसेच विविध जागृती रथावरून देखावा दाखवत होते. आरपीआय कार्यकर्त्यांनी व भुसे समर्थकांनी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता व हजारोंनी आस्वाद घेतला. संघनायक फाउंडेशनतर्फे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चरित्र पुस्तके वाटप.
आणि त्यावेळी मी या ठिकाणी आले आणि खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे आणि बाबासाहेबांचे आशीर्वाद मला मिळाले, तिकीट मिळालं आणि आपल्या.
मालेगावात प्रत्येक वार्डातील मिरवणूक एकात्मता चौक डॉक्टर बाबासाहेबांच्या स्मारकाजवळ येऊन अभिवादन करत होते.